अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, जुने लोणचे सुकल्यासारखे होतात, त्यासाठी थोडे तेल गरम करून लोणच्यामध्ये घालावे, त्यामुळे लोणचे पुन्हा मऊ होऊन चविष्ट होते. नंबर दोन, स्वयंपाक करताना लागणारे तेल शक्यतो शेंगदाणे, सूर्यफूल, राईस असे वापरावे. तेल बदलत राहावे. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेलाचा वापर करावा. नंबर तीन, कुठल्याही भाजीला तरी आणण्यासाठी गॅस मंद ठेवावा, त्यामुळे रंग छान येतो आणि तरीही छान येते. नंबर चार, अचानक पोटात दुखू लागले तर एक इलायची चावून चावून खावी, यामुळे पोटातील दुखण्यावर आराम मिळतो. नंबर पाच, कोणत्याही प्रकारची धिरडी किंवा यडणी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान कुरकुरीत होतात. नंबर सहा, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून घ्यावे, बाहेर काढून टाकावे, त्यामुळे ताक आंबट होत नाही. नंबर सात, जर घरात एक्सपायरी झालेले टोमॅटो केचप असेल तर ते तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यांना लावून ठेवा, त्यामुळे ते भांडे छान चकाकतील. नंबर आठ, डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ व उडीद डाळ चारास एक या प्रमाणात घ्यावी, तर मऊ डोशासाठी हे प्रमाण तीनास एक असे घ्यावे. नंबर नऊ, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये दीडपट पाणी घालून फक्त दोन शिट्ट्या कराव्यात, भात छान फडफडीत होतो. नंबर दहा, तिखट मिठाचा डबा उघडताना बंद करताना त्याला सारखे खरकटे हात लागतात आणि तो लगेच खराब होतो, त्यामुळे स्वयंपाक होईपर्यंत शक्यतो डब्याचं झाकण लावूच नका. नंबर अकरा, डोकेदुखीचा त्रास असेल तर सुती कपड्यात ओवा बांधून गरम तव्यावर हलका गरम करा आणि मग वास घ्या, याने डोकेदुखीचा त्रास थांबतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.